मिरजे श्री अंबाबाई संगीत महोत्सवाला सुरुवात. संगीत महोत्सवाला 10 लाख रुपये आणि मंदिर सुशोभीकरणासाठी 2 कोटी निधी मंजूर करून शब्द पाळला, मीच आमदार असणार, पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा विरोधकांना टोला. येथील श्री अंबाबाई नवरात्र संगीत महोत्सवास गुरुवारी प्रारंभ झाला. महोत्सवाचं यंदाचं हे 70वं वर्ष आहे. ज्येष्ठ गायिका श्रुती सडोलीकर यांच्या हस्ते आणि पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या अध्यक्षतेखाली या संगीत महोत्सवाचं उद्घाटन झालं. SANGLI चे आमदार सुधीर गाडगीळ, माजी महापौर किशोरदादा जामदार, डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर रियाज मुजावर, माजी नगरसेवक निरंजन आवटी यांची प्रमुख उपस्थिती होती. मधु पाटील, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, संभाजी भोसले, प्रशांत गुरव, बाळासाहेब मिरजकर करमरकर यांनी संयोजन केलं आणि यावेळी पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्यासह मान्यवरांचं स्वागत करून मंडळातर्फे सत्कार करण्यात आला. गेली 2 वर्ष प्रलंबित असणारा 10,75,000 रुपये संगीत महोत्सवाचा निधी पालकमंत्र्यांनी खेचून आणून शब्द पाळला आणि त्याचबरोबर मंदिर सभामंडपासाठी 5 कोटीचा निधी प्रस्ताव शासनाकडे पाठवण्यात आला होता. त्यामधील पहिल्या टप्प्यातील 2 कोटी रुपये मंजूर झाले असून त्याचा GR मंदिर ट्रस्टकडे सुपूर्द करण्यात आला आहे. आणि यावेळी बोलताना पालकमंत्र्यांनी मिरजेचा आमदार मीच असणार असा टोला विरोधकांना लगावला आहे.
किंवा कृपेनं ती कृपा देवीनं माझ्यावर केली, माझ्याकडून हे घडवून आणलं. त्यामुळं तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी मातेला प्रणाम करतो. आणि निश्चितच मगाशी बरेच गोष्टी झाल्या की आम्हीच पाहिजे, आम्हीच पाहिजे, मीच असणार आहे, काळजी करू नका तुम्ही. फक्त आशीर्वाद आणि विश्वास द्या मला, बरोबर ना? त्यामुळं ह्या नगरीचं काहीतरी चांगलं करण्याची भूमिका माझी आहे, मी निश्चितच तो करेन, हा विश्वास तुम्हाला मी आज देतो. मातेला सगळ्यांच्या वतीनं, मिरजकरांच्या वतीनं, माता बहिणीच्या वतीनं मी धन्यवाद देतो की असंच प्रेम, सगळ्यांना आशीर्वाद, सुख, शांती, समाधान, आरोग्यमय जीवन द्यावं एवढीच मी त्यांना प्रार्थना करतो. आमच्या लाडक्या बहिणी तर सगळ्या बसलेल्या आहेत, आहे की नाही? जोरात आहे ना लाडकी बहीण? अजून एक हप्ता येतो लगेच आणि दिवाळीला 2 हप्ते देतो आणखी, त्यामुळे दिवाळी होईल. तर ह्या दृष्टिकोनातून शासनही आपल्या दारी भरपूर काम करते, आपणही सरकारची भूमिका दिलेली आहे. 15 वर्ष मला आपले आशीर्वाद मिळाले, आपली साथ मिळालेली आहे. असाच आशीर्वाद, असंच प्रेम आमच्या पाठीशी आपण ठेवावं एवढंच मी आपल्याला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नाट्य पंढरी आणि संगीत पंढरी म्हणणारे आमचं मिरज, त्यामध्ये प्रत्येक वर्षाप्रमाणे नवरात्र उत्सव सांस्कृतिक कार्यक्रम होत असतो. आज 70व्या वर्षामध्ये तिने पदार्पण केलेलं आहे.
मी तर हा कार्यक्रम 15 वर्ष अटेंड करतो. मला हा कार्यक्रम खूप आवडतो. थोडीशी तानातीन होती, कार्यक्रम मोठे होत गेले आणि कार्यक्रम मोठे होत गेल्यानंतर खर्चाची आबाळ होत होती. ज्यावेळी मी इथं आमदार म्हणून झालो त्यावेळेला आम्ही एक प्रस्ताव शासनाला दिला आणि सांस्कृतिक विभागाकडून आम्हाला प्रत्येक वर्षी 5 लाख आपल्याला मिळू लागले. प्रत्येक वर्षी तो प्रयत्न केल्यानंतर 5 लाख यांना मिळायचे. पण मध्यंतरी शासनानं जे महाआघाडी शासन आहे त्या शासनानं ते हेड बंद केलं, त्यामुळे परत आणखी प्रॉब्लेम झाला. पण मी आपले सांस्कृतिक मंत्री सुधीर भाऊ यांना मी धन्यवाद देईन. त्यांना मी हा प्रस्ताव मांडल्यानंतर निश्चित त्यांनी एका हेडमधून हे पैसे चालू केलं. आज आम्ही 2 वर्षाचे राहिलेले पैसे आज 9,75,000 रुपये आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमासाठी आम्ही त्यांना वर्ग केले. त्याचबरोबर अंबाबाई जे मंदिर आहे, मातेचं मंदिर आहे, हे खूप वर्षाचं जुनं मंदिर आहे आणि जुनं मंदिर असल्या कारणानं मागील जे गाभारा ह्या दगडाचा आहे तो चांगला आहे, पण पुढं जे सिमेंटचं स्लॅबचं केलं होतं ते आता खूप वर्षाचं आहे, ते त्याची दुरुस्ती होणेही उचित नाही आहे. मग तिथल्या संघटनेनं त्या संस्थेनं मला एक सांगितलं की भाऊ हे जर काय करायला लागेल आपल्याला, तर त्यावेळेला मी म्हटलं आपलं बांधायचं असेल तर आपण आता चांगल्याच पद्धतीने बांधूया. त्याचं आम्ही आर्किटेक्ट करून एस्टिमेट केलं, आर्किटेक्टचं डिझाईन तयार केलं आणि त्या डिझाईनच्या बरोबर 5 कोटी 14 लाख त्याचं एस्टिमेट झालं. तोही प्रस्ताव आम्ही शासनाला टाकला आणि निश्चितच मला खूप आनंद होतोय. त्यातले 2 कोटी आता मला वर्ग झालेत. आम्ही जमल्यास दसऱ्याच्या दिवशी आचारसंहिता नाही लागली तर आम्ही दसऱ्याच्या दिवशी पायाभरणीचा कार्यक्रम आम्ही हा अंबाबाई मंदिराचा घेतोय. त्यामुळं हा चाललेला पारंपरिक 70 वर्षाचा कार्यक्रम, त्यामध्ये आमच्या ह्या संस्थेचे जे अध्यक्ष आहेत आप्पा, हे 84 वर्ष आहेत. मग त्यातली 70 वर्ष सेवा हिने ह्या अंबाबाई नवरात्र महोत्सवाच्या माध्यमातून त्यांनी केली. आता ते थकलेले आहेत, पण तरीही आपल्यासारखंच ते काम करत असतात. त्यांनाही मी धन्यवाद देईन. आज त्यांनाही माता आणि मातेंना आशीर्वाद द्यावे, त्यांनी 100 त्यांनी पार करावे. सगळ्या जनतेला आज मी ह्या नवरात्रोत्सवाच्या शुभेच्छा देतो आणि नवरात्राच्या देवी मातेला मी विनंती करेन, आमच्या सगळ्या जनतेला सुख शांती समाधान आनंदमय जीवन दे, एवढीच मी सगळ्याच्या वतीने प्रार्थना करतो. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.